शरद पवारांच्या पक्षाचं नवं नाव आणि चिन्हाबाबत आज निर्णय. दुपारी 3 वाजेपर्यंत पर्याय देण्याची मुदत. तर शरद पवार वटवृक्ष चिन्ह मागण्याची शक्यता. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना देण्याच्या निर्णयाविरोधात शरद पवारांचा पक्ष आज सुप्रीम कोर्टात धाव घेणार, तर अजित पवारांची राष्ट्रवादी ही कॅवेट दाखल करणार. मनोज जरांगे पाटील आज नवी मुंबई आणि मुंबई दौऱ्यावर. स्वागत सत्कारांसह नियोजित कार्यक्रमांना हजेरी. तर संध्याकाळी 6 वाजता दादरच्या शिवाजी मंदिरमध्ये घेणार पत्रकार परिषद. मुख्यमंत्री शिंदे आज धाराशिव दौऱ्यावर. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. लोकसभेसाठी शिंदेंची मोर्चेबांधणी. ठाकरे काका पुतण्या एकाच वेळी कल्याण शहरात. उद्या राज ठाकरे कल्याण दौऱ्यावर, तर आदित्य ठाकरेही जाण्याची शक्यता. ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापण्याचा प्रस्ताव. ब्राह्मण तरुणांना व्यावसायिक मदतीचा प्रयत्न. ओबीसी मंत्रालयातून मदत करण्याच्या आदेशामुळे वादाचीही शक्यता. नागपूरच्या काटोलमधील नगर परिषदेच्या कार्यक्रमात राडा. भाजप आणि अनिल देशमुखांच्या कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजी. फडणवीस देशमुख मंचावर असतानाच गोंधळ. जायकवाडीतील सौर प्रकल्प रद्द करण्यासाठी मच्छीमार आक्रमक. जायकवाडी धरणात 10,000 मच्छीमारांचं जलसमाधी आंदोलन. आजपासून राज्यातील मार्डच्या डॉक्टरांचं आंदोलन. सरकारच्या आश्वासनानंतरही मागण्या प्रलंबित असल्यानं संपाचं हत्यार. तोडगा काढण्यासाठी अजित पवारांनी बोलावली बैठक.